नमस्कार मंडळी, तर मी विशाल मोहिते, the Mohite ब्लॉगच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण चाललो आहे एकविरेला, लोणावळा. तर सगळ्यांना प्रथमतः गुड मॉर्निंग. आणि आता आपण आहे वांगणीला आणि पाटे आपला भाऊ बघू शकताय, म्हणजे आपला एक मित्र आहे, त्याच्या तीन बहिणी आहे, एक भाचा आणि एक भाची आहे. तर आता आपण जातो वांगणी स्टेशनला आणि क्लायमेट बघू शकता सकाळचा किती भारी झाला, एकदम मस्त वाटतंय. सगळीकडे वगैरे झाडं वगैरे आहेत, असं वाटतंय की गावाला आलो आहे. आणि आता भेटूयात पुढे, बघूयात आज आजचा आपला प्रवास कसा होतो, कारण आपण फर्स्ट टाइम चाललो आहे ट्रेननी. आता आपण जाणार आहे खोपोली मार्गे. तर खोपोली मार्गे कसं जायचं बघूयात, तुम्हाला अपडेट देतो मी. आणि आता आपण जातोय खो वांगणी स्टेशनला. तर चला आता आलो आपण वांगणी स्टेशनला आणि बघू शकता हे आहे आपलं वांगणी स्टेशन आणि आपली ट्रेन लागलेली आहे खोपोली सहावीसची. आणि आता आपण चाललो आहे तिकीट काढायला, कारण विना तिकीट प्रवास आपल्याला काही जमत नाही. आणि सगळ्यांनी जो पण कोणी प्रवास करत असेल त्याने तिकीट काढूनच प्रवास करा. आणि ही आपली ट्रेन आहे सहावीसची खोपोली. तर चला तिकीट घेऊयात आणि ट्रेन आलं की भेटूयात. आता आपण आलो इथे तिकीट काढायला. मला भाऊ तिकीट घेतोय. भेटले तिकीट. एक दोन तीन चार पाच, पाच जण आहे. चलो ट्रेन आली की भेटूयात. आपले train Khopoli,
On platform number one is six hour twenty minutes slow local for Khopoli.
बघूया बसायला भेटतं का. अरे सकाळ आहे, बसायला तर भेटेल.
Platform क्रमांक दोन वर आलेली लोकल सहा वाजून चौदा मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाईल. जलद लोकल आणि ही लोकल कल्याण अतिरिक्त सर्व डोंबिवली, दिवा, ठाणे, मुलुंड, विक्रोळी, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखळा या स्थानकांवरून आहे.
अरे फुल आहे ट्रेन फुल. चलो
प्लॅटफॉर्म.
त्यांना बसायला भेटलंय. छोटे कसे बघते बघा, त्या ताई इकडे बसले आणि एक तिकडे पुढे बसले. तर आपला भाऊ आहे. तर सकाळ तुम्हाला दाखवतो व्ह्यू बाहेरचा. आणि पाऊस पडलाय तर जरा कसा हिरवं हिरवं गार झालंय सगळं.
जस्ट पोचलो आता आपण खोपोली स्टेशनला आणि बघू शकता तुम्ही सकाळचीच पब्लिक. आणि आता आपण आता इथून कसं जायचं विचारू कोणाला तरी, बस किंवा ऑटो किंवा ट्रॅव्हल्स वगैरे. तर तुम्हाला सांगतो काय अपडेट असेल ते, की कसं जाणार आपण. इथून एंट्री आहे, म्हणजे इथून बाहेर आलात की आता इकडून जायला आपल्याकडे डेपोला. तर बघूया डेपोला जायला किती टाइम लागतो. ही आपली गँग आहे.
मग ह्या साईडला गाडी येते ना.
इकडून असं आलात ना की पहिलाच लेफ्ट मारायचा आणि सरळ सरळ यायचं वरती. इथून तुम्ही समोरून आलात ना की समोरच आहे आपलं एकता रिक्षा चालक मालक संघ, त्याच्याबरोबर समोरच आहे आपला बस स्टँड. ही गँग आहे आपली.
म्हाताऱ्यांचं काढायचं दाखवलं नाही.
आणि इथं पण लोणावळ्याला आणि लोणावळ्यावरतून बघूया आपण कसं जायचं. आणि आम्ही खोपोलीवरतून आलो, हे असा मॅक्सिमम असतो त्याच्याने पन्नास रुपये घेतात शेअरिंग. आणि जर फोर व्हीलर पर्सनल असेल तर घेतात पंधराशे रुपये डायरेक्ट एकविरा. जर तुम्ही इथं येणार असेल तर मॅक्सिममने येऊ शकता आणि इथून तुम्ही जाऊ शकता डायरेक्ट आता शेअरिंगने. आता बघूयात आपण इथून आपल्याला काय मिळतं जायला. आलात ना खाली ते मॅक्सिममवाले वरती सोडतात. इथून खाली आल्यावरती रिक्षा स्टँड आहे. रिक्षावाले पर पर्सन घेतात साठ रुपये डायरेक्ट पायथ्याजवळ सोडायला. आणि अशीवाली बस जाते तर डायरेक्ट आपला मंदिराचा जो फर्स्ट एंट्रीचा गेट आहे हायवेचा तिकडं सोडते. आणि ते टमटमवाले घेतात पर पर्सन वीस रुपये, ते पण तिथेच सोडतात. त्याच्यापेक्षा तुम्हाला बस परवडेल, बस बेस्ट आहे. तुम्ही बघूयात बसचं तिकीट किती आहे ते पण तुम्हाला सांगेल. थ्री सिक्स्टी एट गाडी नंबर आहे, तीवाली बस जाते तिकडे. तर चला बघूया, तुम्हाला पुढचे अपडेट देतो. तर भेटूयात आता आपण बस सुटल्यावर. आपण घेतले तिकीट आणि आता डायरेक्ट भेटूयात आपण कार्ला फाट्याला उतरल्यावरती. आपले गँग येते. हो, जस्ट आता आलो आपण एंट्रीला, श्री क्षेत्र एकविरा देवस्थान वेरगाव लोणावळा. आणि इथून आहे एंट्री मेन. आता बघूया इथून कसं जायचं, चालत जायचं की ऑटोने. तर या हॉटेलला आम्ही आलोय नाश्ता करायला. तर आम्ही सगळ्यांनी घेतले मिसळ. तर बघूया टेस्ट करूयात कशी आहे.
काय ते ग्लास पाणी
छान आहे, मटकी मिसळ आहे. तुम्ही कधी आलात तर ट्राय करा.
आई दे रामा ना.
आम्ही केले इथून ऑटो, आता ऑटोने जाऊ पायथ्याजवळ आहे. तर चला.
जस्ट आता उतरलो ऑटोमधून आणि आता आपण आलो खाली पायथ्याजवळती. पायथ्याजवळ ते मंदिर आहे, तर इथं तुम्ही दर्शन घेऊ म्हणजे पुढे जाऊ शकता. इथे आहे लाईन, थोडी गर्दी आहे, तर त्याच्यामुळे आम्ही आता डायरेक्ट वरतीच जाणार आहे. तर चला, म्हणजे इथून पायऱ्या चढायला स्टार्ट होतो आपल्याला आणि इथे खाली पूजा करतात. तर इथून आता आपल्याला वरती जायचं आहे चालत चालत. तर बघूया आता आपल्याला किती टाइम लागतो. माझी सेकंड टाइम आहे, नाही तिसरी वेळ आहे इकडे यायची. आणि याच्यामध्ये आजीच्या वहिनी काय काय नवीन आहे ज्या पहिल्यांदा झाल्या, तर बघूया आता त्यांना कसं वाटतंय पायऱ्या चढून. त्यांचा रिव्ह्यू आपण नंतर घेऊया. तो चलो आपण आता मध्ये मध्ये भेटत राहूया, तुम्हाला दाखवतो वरतून व्ह्यू. आणि इकडे आहे रिनोव्हेशनचं काम चालू, तर कोण येत असेल तर सांभाळून येत जा, कारण इकडे पायऱ्या बसवायचं काम चालू आहे. इथे एक पॉइंट आहे, किती मस्त व्ह्यू वाटतो बघा, जबरदस्त दिसतंय एकदम इकडून भारी. आणि इथून असं वरती वळलं ना की वरतीच मंदिर आहे. आज तुम्हाला पत्रा टाईप दिसतो ना तो, थोडंसं नंतर राहिलं बाकी चढायचं. चला वरती गेलो, एंट्री झाली की भेटू मग. मस्त हिरो हिरो गार झालंय, पाऊस पडतोय तर. बघू आता लाईन कुठपर्यंत आहे. आणि हे आहेत आपले बौद्ध प्राचीन लेणी, ते पण आपण बघणार आहे आतमध्ये जाऊन. बघू शकता हे आतमध्ये कोरीव लेणी आहेत.
तर बघू आता आपल्याला लाईन कुठपर्यंत भेटते. बघूयात आपल्याला आता किती मिनिटांनी दर्शन भेटतंय आपल्याला. आपलं दर्शन झालं की आपण मोकळे, म्हणजे बाकीचं काय असेल ते. आणि दर्शन इकडं पटापट चालू आहे लाईन. तर चला भेटूया दर्शन झाल्यावरती. आता एंट्री होते आतमध्ये, तिथे बघू शकता फोटो आणि व्हिडिओसाठी मनाई केलेली आहे. तर बघूया व्हिडिओ काढायला भेटते का. चला आम्ही आलो बाहेर आणि आता बघू शकता एवढी मोठी म्हणजे गर्दी झालेली आहे अजून. आमचं ज- झालं दर्शन लवकर, वाजले पावणे अकरा. तर आता चला भेटूयात बाहेर. बाहेर जाण्याचा मार्ग इकडून आहे. आणि या साईडला लहान मुलांचे केस काढले जातात, बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला ऑलरेडी अशी वाली तिकीट घ्यावी लागेल, अं, जे की पर पर्सन पंचवीस रुपये आहे आपल्यासाठी, म्हणजे भारतीयांसाठी, आणि परदेशी असतील त्यांच्यासाठी तीनशे रुपये. तर आपण तिकीट घेतले, तर आता आतमध्ये जाऊयात. चला तर या इथे सूचना दिल्या, त्या सूचनांचं पालन करा. हा लेणीला जायला एंट्री इथून आहे, हा मेन गेट आहे. तर इथून अशी एंट्री झाली. हा हे आपलं मंदिर नाही नाही, आणि इथेही अशी आहे एंट्री. तर बघू शकता तुम्ही ते कोरीव काम असं एकदम भारी केलंय.
आणि दुसऱ्या साईडला मे बी अर्ध अर्ध त्यांचं काम बाकी राहिलं होतं वाटतं. आणि या साईडला थोडेफार त्यांनी बनवलेले अवशेष आहेत जे की आता निकामी होत चालले, बघू शकता तुम्ही. आणि कदाचित हे राखून ठेवणं आणि त्याचं संवर्धन करणं हे आपलंच काम आहे आणि ते आपण केलं पाहिजे. आता केंद्र सरकार किंवा सरकार यासाठी काय काय करतं तर ते आपल्याला बघायला पाहिजे. आता आपण जातोय वरती, तर बघूया वरती नक्की काय आहे. चाललो आता वरती आपण, बघूया वरती काय आहे. आलोय आपण वरती आणि वरती मे बी त्याने असे रूम पाडून ठेवलेत, असे कोरीव काम करून, जे की आता इकडे बंद ठेवलेत. हे असे रूम आहे आणि ते असे लॉक केले जातात. हे असे रूम आहेत. यासाठी वर या साईडला वरती एवढी जागा आहे, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला एक खालचा व्ह्यू दाखवतो, चला.
काहीसा असा व्ह्यू दिसतो इकडून खाली, पूर्ण असं भारी आहे एकदम. पूर्ण असं वरतून पाणी पडतंय बघा, पाणी पडतंय. आणि पावसातून इकडं वरती येण्याची एंट्री बंद असते, कारण भरपूर पाऊस पडतो, त्याच्यामुळे इकडे जास्त पाणी येतं आणि ते खूप रिस्की होतं, त्याच्यामुळे बंद असतं. तर कोणी पावसातून आला तर कृपया करून वरती येऊ नका. चला आता भेटूयात आपण खाली जाऊन. झाले बघून आता आपण जाऊयात खाली आणि आता भेटूया डायरेक्ट जेवताना, कारण मोबाईल आहे थोडा चार्ज कमी. तर चला पोचलो लोणावळा आणि सगळेजण जेवायला बसले. मी व्हेज घेतलंय, बाकी सगळ्यांनी नॉनव्हेज घेतलंय. सगळे जेवताय. तर चला भेटूयात आता जेवून. आणि खोपोलीवरून ही ट्रेन आहे आता कर्जत, कर्जतला उतरणार आणि मग कर्जतवरतून दुसरी ट्रेन पकडणार, कारण आता खोपोलीवरतून कमी ट्रेन असतात जायला सी एस टीला म्हणून. तर आता बघूयात आपल्याला कर्जतवरून कितीची ट्रेन भेटते. ही आहे तीनची ट्रेन जी कर्जतला जाईल आणि कर्जतवरून आता बघूयात आपल्याला कितीची ट्रेन भेटते घरी जायला. तर भेटू आता चला कर्जतला उतरल्यावरती. चाललो कर्जतला, कर्जतवरून पकडली आता आपण ही सी एस टी ट्रेन. तर अजित वगैरे उतरतील वांगणीला आणि इकडे गेटवर उभा आहे आणि मी उतरेन डोंबिवलीला. तर बसायला काय जागा नाही, ट्रेन झाली फुल, लेडीज आम्ही बसायला दिले. इकडे आहे आणि इथं आहे छोटी आणि त्या ताई. तर भेटू आता आपण डायरेक्ट डोंबिवलीला उतरल्यावरती. सो तोपर्यंत बाय. ज्यूस वगैरे घेऊन आणि आता आपण चाललोय घरी ऑटो पकडून. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. आजचा दिवस तर खूप मस्त गेला. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.